Hello friends, Suvarna's ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे सर्वांनी. आणि आज कसं संध्याकाळचे 4 वाजलेले आहे आणि म्हटलं आज माझ्या जेही सबस्क्रायबर आहेत किंवा नसतीलही त्या सर्वांसाठी मी आज काहीतरी वेगळा स्पेशल व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे माझं बांगड्यांचं कलेक्शन. तर कसं प्रत्येक स्त्रियांना किंवा महिलांना आपली ज्वेलरी खूप आवडत असते. आपले कानातले म्हणा किंवा मेकअपचं सामान म्हणा किंवा बांगड्या ही त्यांच्याकडे भरपूर असते आणि माझ्याकडे सुद्धा आहेत. तर आज मी या बांगड्यांचं कलेक्शन तुम्हाला दाखवणार आहे. आणि तसंही माझ्या जे बांगड्या आहेत त्या व्यवस्थित लावायच्या सुद्धा होत्या, म्हणून म्हटलं आज बांगड्या व्यवस्थित सुद्धा लावून घेऊ आणि व्यवस्थित लावताना आपल्याला बांगड्यासुद्धा दाखवता येतील. तर चला तर मग आता तुम्हाला माझ्या बांगड्यांचं कलेक्शन दाखवते. तर हे पहा, तर हे पाहू शकता तुम्ही, खूप साऱ्या पूर्ण जे आपलं कपाट आहे, कपाटाचा जो कप्पा आहे तोच मी बाहेर काढून घेतलेला आहे. आणि यामध्ये पहा खूप साऱ्या बांगड्या आहेत आणि ह्या कशा वेगवेगळ्या कलरच्या बांगड्या एकत्र झालेल्या आहेत. तर त्या आता मी व्यवस्थित करणार आहे आणि तुम्हाला सुद्धा दाखवणार आहे माझ्या बांगड्यांचं कलेक्शन. तर हे पहा, हे आहे माझं बांगड्यांचं खूप सारं कलेक्शन आणि यामध्ये खूप छान छान बांगड्या आहेत आणि वेगवेगळ्या कलर, सर्व कलरच्या बांगड्या सुद्धा आहेत यामध्ये. आणि सगळ्याच महिलांजवळ सुद्धा असतात, त्या सर्व माझ्याजवळ सुद्धा आहे. आणि ह्या बांगड्या कशा आपण नेहमी वापरतो, कुठे जायच्या वेळेस घालतो, तर घाईघाईने कसं कोणती बांगडी कुठेही ठेवून देतो. तर ह्या बांगड्या सगळं वेगवेगळ्या झालेल्या आहेत. तर आता मी सर्व कलरच्या बांगड्या व्यवस्थित लावून घेणार आहे आणि तुम्हाला सुद्धा दाखवणार आहे. तर सर्वात आधी मी तुम्हाला दाखवते हा माझा सेट, हा माझा बांगड्याचा सेट आहे, पाहू शकता. हा आहे ऑरेंज कलरचा सेट आणि हा मी घेतला होता यात्रेमधून. आमच्या इकडे देवीची यात्रा भरली होती आणि हा सेट फक्त 50 रुपयाला आहे आणि खूप छान आहे. ह्या बांगड्या काचाच्या नाही आहेत, मेटलच्या आहेत. तर याला सुद्धा मी व्यवस्थित बाजूला ठेवून देते. तर पहा आता मी यामध्ये ह्या सगळ्या बांगड्या व्यवस्थित लावून घेणार आहे.
काय हँगर?
आणि माझ्याजवळ कडे सुद्धा आहेत बांगड्यांचे खूप छान छान. तर तुम्ही हे पाहू शकता, हे कडे सुद्धा आहेत माझ्याजवळ बांगड्यांचे. बाकी सुंदर कडे आहेत हे गोल्डन कलरचे आणि हे कोणत्या साडीवर किंवा कोणत्याही ड्रेसवर सुद्धा आपण वापरू शकतो आणि खूपच छान आहे. आणि हे सुद्धा फक्त 50 रुपयाचं आहे. आमच्या रायपूरमध्ये हे सर्व जे बांगड्या आहेत ह्या माझ्याजवळ ज्या आहेत ह्या सर्व बांगड्या फक्त 50 रुपयाला घेतलेल्या आहेत मी. खूप सुंदर सुंदर कडे आहेत. आता याचा कलर सुद्धा गेलेला आहे कारण मी बऱ्याच वेळा वापरलेले आहे हे. तर आता मी हे कडे सुद्धा यामध्ये लावून घेणार आहे मस्तपैकी. त्यानंतर आणखी आता मी आमच्याकडे आता सुद्धा यात्रा भरली होती, तर हे कडे सुद्धा मी यात्रेतूनच घेतलेले आहे. पाहू शकता तुम्ही, हे सुद्धा खूप सुंदर आहे. तुम्हाला काढून सुद्धा दाखवते मी. हे पहा, तुम्ही पाहू शकता खूपच सुंदर कडे आहेत हे आणि आपण डेली यूजसाठी सुद्धा वापरू शकतो आणि हे काचाचे सुद्धा आहेत. त्यानंतर सेम तसेच कडे आहेत हे, फक्त कलर वेगळा आहे याचा. त्याचा ब्राऊन कलर आहे आणि याचा आहे हिरवा पोपटी कलर आहे. तुम्ही पाहू शकता हे खूप सुंदर बांगड्या आहेत आणि हे सर्व फक्त आमच्याकडे 50 रुपयालाच मिळतात.
इकडे माझा मुलगा खूप रडत होता, तर त्याला सुद्धा मी वर घेतलेला आहे गादीवर. आणि कसे माझे ट्विन्स मुलं आहेत त्यामुळे मला खूपच त्रास होतो त्यांना पाहण्यासाठी. त्याचे बाबा एका मुलाला घेऊन बाहेर गेलेले आहेत आणि म्हणून हा खूप रडत होता, तर मी याला वर घेतलेला आहे. आणि आता तो मस्तपैकी बसलेला आहे. त्याला एक बांगड्याचा जो आहे तो मेटलचा तो खेळायला दिलेला आहे. तर हे पहा, या ठिकाणी आहे. हा सुद्धा माझा जो बांगड्या आहेत ह्या सुद्धा फक्त 50 रुपयाला आहे. तुम्ही पाहू शकता ह्या सुद्धा आपल्याला काचाच्या बांगड्याच्या मधात किंवा साईड साईडला घालायला खूप छान बांगड्या आहेत ह्या. तर आता मी ह्या सुद्धा लावून घेणार आहे. ह्या सुद्धा गोल्डनच्या आहे, म्हणजे आपण कोणत्याही साडीवर किंवा कोणत्याही ड्रेसवर घालू शकतो. त्यानंतर आहे मी आधी सर्व गोल्डन ज्या बांगड्या आहेत त्या सर्व एकत्र लावून घेणार आहे. तुम्ही ह्या बांगड्या पाहू शकता, ह्याही खूप छान आहेत. ह्या सुद्धा गोल्डनच्या आहेत, ह्या सुद्धा मी एकत्र साईडला लावून घेणार आहे. त्यानंतर आणखी ह्या सुद्धा गोल्डनच बांगड्या आहेत. कसं गोल्डन बांगड्या आपल्याजवळ भरपूर असायला पाहिजे, कारण आपल्या प्रत्येक ज्या कलरच्या बांगड्या आहेत त्याच्या साईड साईडला घालायला ह्या खूप छान असतात, म्हणून ह्या सगळं माझ्याजवळ गोल्डनच्या बांगड्या आहेत सर्व जास्तपैकी. हे पाहू शकता तुम्ही गोल्डनच्या बांगड्या आणि खूप सुंदर बांगड्या आहेत ह्या, एकदम मोत्या टाईप आहे. याला बारीक बारीक मोतीसुद्धा लावलेले आहेत मस्तपैकी आणि खूप छान दिसतात हातात घातल्यावर. मी तुम्हाला घालून दाखवते, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर ह्या आहेत लाल कलरच्या बांगड्या. ह्या जेव्हा माझा 7वा महिना झाला होता तेव्हा माझ्या शाळेतल्या मॅडमनी ह्या लोकांनी आपल्याला सर्व जे शृंगारचं सामान मिळते त्यामध्ये ह्या बांगड्या आलेल्या आहेत आणि ह्या बांगड्या सुद्धा खूप छान आहेत. हे पाहू शकता तुम्ही रेड कलरच्या खूप सुंदर बांगड्या आहेत ह्या. आपण मी तुम्हाला हातात सुद्धा घालून दाखवते. या बांगड्या सुद्धा यामध्ये लावून घेणार आहे मी. त्यानंतर ह्या पाहू शकता तुम्ही ह्या ब्ल्यू कलरच्या बांगड्या आहेत, निळ्या कलरच्या. आणि माझ्याजवळ ही साडीसुद्धा आहे, ही मी सत्यनारायणमध्ये घालायसाठी घेतली ती साडी, त्या साडीवरच्या ह्या बांगड्या आहेत. पाहू शकता, खूप सुंदर बांगड्या आहेत ह्या सुद्धा. ह्या काचेच्या बांगड्या आहेत आणि ह्या 30 रुपये डझनच्या आहेत वाटते. याला डायमंड सुद्धा आहेत, डायमंडच्या बांगड्या सुद्धा. बांगड्यांच्या हँगरमध्ये मी हे व्यवस्थित लावून घेत आहे. त्यानंतर आता घेणार आहे मी ग्रीन कलरच्या बांगड्या, हिरव्या. ह्या आहेत हिरव्या कलरच्या बांगड्या मस्तपैकी. ह्या सुद्धा 4 आहेत आणि ह्या सुद्धा आपण बांगड्याच्या साईड साईडला घालू शकतो किंवा मध्ये सुद्धा घालू शकतो. आता मी सर्व ज्या हिरव्या कलरच्या बांगड्या आहेत त्या एका याच्यात लावून घेणार आहे. तर आपल्या महाराष्ट्रात साक्षगंधामध्ये हिरव्या कलरची साडी घालण्याची पद्धत आहे, परंतु मी दुकान गेल्यानंतर मला लाल कलरची साडी खूप आवडली होती आणि मी लाल कलरची साडी घेतली होती. तर हे पहा, हे माझ्या साक्षगंध साडीवरच्या बांगड्या आहेत आणि ह्या बांगड्या सुद्धा खूप छान आहेत. हे पाहू शकता तुम्ही, साक्षगंधाच्या साडीवर मी ह्या लाल कलरच्या बांगड्या घातल्या होत्या.
तर हे पाहू शकता, ह्या माझ्यावर सर्व ज्या आहेत ह्या पिवळ्या कलरच्या बांगड्या आहेत. ऑरेंज पिवळा कलर आहे हा. आणि यामध्ये सुद्धा हे एकदम सुंदर आहे ह्या बांगड्या. ह्या बांगड्या फक्त 6 आहेत आणि ह्या बांगड्या खूप महाग होत्या. ह्या 60 रुपयाच्या होत्या वाटते, म्हणजे 60 रुपये च्या अर्धा अर्धा डझन म्हणजे 120 रुपये डझनच्या ह्या बांगड्या होत्या. आणि खूप सुंदर बांगड्या आहेत ह्या, कारण यामध्ये डायमंड आणि डिझाईन सुद्धा आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी ह्या सर्व एकत्र लावून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये खूप सुंदर बांगड्या लावलेल्या आहे मी, मस्त निळ्या, हिरव्या, लाल, पिवळ्या. आता हे जे आहे बांगड्या हे नंतर मी व्यवस्थित लावून घेणार आहे. त्यानंतर ह्या बांगड्या सुद्धा तुम्ही बघू शकता, ह्या सुद्धा ऑरेंज कलरच्या बांगड्या आहेत आणि ह्या सुद्धा खूप छान आहे. आणि डिझाईन तर सर्वच बांगड्यांची खूप एक नंबर आहे, कारण मी बांगड्या घेताना कोणत्याच बांगड्या मला जास्त लवकर पसंत येत नाही. ज्या एकदम सुंदर आहेत त्याच बांगड्या मी घेते एकदम निवडून. तर हे पाहू शकता तुम्ही, याची डिझाईन सुद्धा खूप छान आहे आणि कलर सुद्धा एकदम फ्रेश ऑरेंज आहे. याला प्रत्येक मोतीला वेगवेगळा कलर दिलेला आहे. ह्या मल्टी कलरच्या बांगड्या आहेत आणि ह्या आपण कोणत्याही ड्रेसवर किंवा साडीवर सुद्धा घालू शकतो. पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर बांगड्या आहेत आणि ह्या सुद्धा 50 रुपयालाच आहे. त्यानंतर ह्या बांगड्या सुद्धा आहेत, ह्या सुद्धा मल्टी कलरच्या बांगड्या आहेत. ह्या सुद्धा आपण कोणत्याही साडीवर वगैरे ड्रेसवर वगैरे वापरू शकतो. यामध्ये सर्व कलर आहेत ह्या दोन्ही बांगड्यांमध्ये. त्यानंतर ह्या सुद्धा डायमंडच्या बांगड्या आहेत आणि ह्या सुद्धा आपण एक एक कळ सुद्धा घातली चालते. आणि आपण ड्रेसवर वगैरे जे पार्टीवेअर वगैरे म्हणतात त्या ठिकाणी आपण एक कळ जरी घातली तरी खूप सुंदर वाटते. हे पाहू शकता तुम्ही. ह्या माझ्या मागच्या दिवाळीतल्या बांगड्या आहेत. मी दिवाळीला लालच कलरची साडी घातली होती. तर हे पहा, या ठिकाणी ह्या माझ्या मस्तपैकी दिवाळीतल्या बांगड्या आहेत आणि ह्या सुद्धा खूप महाग आहेत. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला घालून दाखवते मी. आणि खूप सुंदर कलर आहे, गुलाबी कलर आहे हा. ज्याप्रमाणे गुलाबाच्या फुलाचा कलर असेल तो कलर आहे, गुलाब कलर पाहू शकता. आणि खूप सुंदर डिझाईन आहे. ह्या सुद्धा 120 रुपये डझनच्या बांगड्या आहेत. ह्या पूर्ण एक डझन बांगड्या आहेत. तुम्ही पाहू शकता याची डिझाईन किती सुंदर आहे. हे पहा, या ठिकाणी मी व्यवस्थित सगळ्या बांगड्या लावून घेतलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि खूप सुंदर दिसत आहे, कारण वेगवेगळे कलर असले की या बांगड्या खूप सुंदर दिसतात आणि मस्तपैकी लावून सुद्धा घेतलेल्या आहे मी. चला तर मित्रांनो, या ब्लॉगला मी इथेच थांबवते. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि माझं बांगड्यांचं कलेक्शन कसं वाटलं ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा.
जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत बाय बाय.